Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आम्ही काय बनवणार आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर इथं मी पावशेर डाळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर मम्मीने व्यवस्थित क्लीन करून घेतलेली आहे 2 ते 3 वेळा. जोपर्यंत तिच्यामधला जो व्हाईटपणा निघत नाही तोपर्यंत डाळ व्यवस्थित क्लीन करून घ्यायची. त्याच्यानंतर आता डाळ शिजवायला टाकलेली आहे. तुम्हाला सांगू, मिनिमम डाळ व्यवस्थित शिजायला अर्धा तासच्या वरती म्हणजे 1 तास सारखी लागलेली आहे, कारण की डाळ ही लवकर शिजत नाही. आणि आज आम्हाला बनवायची होती पुरणपोळी, त्याच्यासाठी ही डाळ व्यवस्थित शिजू द्यावं लागते. आणि कसं आहे माहिती का, जेवढी तुम्ही डाळ घेतलेली आहे तेवढीच तुम्ही साखर टाकायची. हे माझ्या मम्मीने मला सांगितलं आहे की जर तुम्ही 1 वाटी डाळ घेतली तर 1 वाटी साखर टाका, ज्याच्याने पुरण व्यवस्थित गोड लागेल म्हणून. तर मम्मी, माझ्याकडे पुरणाची गाळणी नव्हती, डाळ शिजलेली होती, तर मम्मीने हे पिठाच्या गाळणीनेच पुरण दळून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे नसेल मित्रांनो तर तुम्ही अशी पिठाची गाळणीने पण पुरण दळू शकता. पुरण व्यवस्थित शिजलेलं असेल तर ह्या गाळणीने खूप छान असं दळलं जातं. तर इथं आम्ही खापरवर पुरणपोळ्या बनवतो, तर ते मी ट्राय केलं होतं, पण ते काही सक्सेस झालं नाही, कारण की जो काट म्हणजे कढाई ही खूप बारीक आहे ना, तर तो बाजूचा काठ होता ना, तो तो कडक होऊन जात होता. म्हणून मग मम्मीने नंतर तव्यावरच्याच पुरणपोळ्या केलेल्या आहेत. तर मम्मी अशा पद्धतीने पुरणपोळ्या बनवते. 2 छोटे छोटे पोळ्या लाटून घेते पहिले आणि त्याच्यानंतर मग मम्मीमध्ये पुरण ठेवते आणि मग वरून ते दुसरी जी पोळी लाटलेली आहे ती ठेवते. खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो, ज्यांना पुरणपोळ्या शिकायच्या आहेत आणि तुम्ही अशा पद्धतीने पराठे पण लाटू शकता. तुम्हाला माहिती असेल की मी पराठेचा ब्लॉग अपलोड केलेला आहे यूट्यूबला, तर मी अशा पद्धतीनेच पराठे लाटते आणि पुरणपोळी पण मी अशा पद्धतीनेच लाटते. मला ते मध्ये चाडं ठेवून ती पण लाटता येते, पण मम्मीला तशी पुरणपोळी जमत नाही आणि म्हणून आम्ही अशाच पद्धतीने पराठे पण पुरणपोळी पण अशाच पद्धतीने लाटतो आणि खूप छान लाटली जाते. असं काहीही नाही की जाड असते, उलट त्याच्यापेक्षा जास्त बारीक ही पुरणपोळी होते. तर तुम्ही पण ही ट्रिक एक वेळा नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला ती चाड्यावाली पुरणपोळी येत नसेल तर ही खूप सोपी पद्धत आहे. तर बघू शकता इथं मम्मीची पुरणपोळी टमटमीत अशी फुललेली होती आणि आम्ही बनवलेलं होतं होळीच्या दिवशी पुरण बनवलेलं होतं, पुरणाची पोळी, आणि मला खूप खायची इच्छा होती. मम्मीची इच्छा नव्हती बनवायची, पण मम्मीला म्हटलं की तू आहे म्हणून मला तुझ्या हाताचं पुरणपोळी खायची आहे, म्हणून पर्सनली मला पुरणपोळी दहीसोबत खूप आवडते. कोण कोण दहीसोबत पुरणपोळी खातं मला नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर पुरणपोळी झालेली होती आणि होळीच्या दिवशी आम्ही देवाला नैवेद्य दाखवला होता. सार, पुरणपोळी, भात होता, श्रीखंड, भजी, पापड, कुरडाई, उडदाचा पापड अशा पद्धतीने मस्त आम्ही देवाला नैवेद्य दिला. इथं मम्मी देवाला म्हणजे हे म्हणत होते, श्लोक म्हणत होते. संध्याकाळची वेळ होते आणि मम्मीने छान श्लोक वगैरे म्हटला, देवाला नैवेद्य दिला, अगरबत्ती वगैरे लावली आणि अशा पद्धतीने आम्ही देवाला नैवेद्य दाखवला. आणि होळीचा दिवस होता म्हणून खूप छान असा दिवस होता. आणि कसं झालं माहिती आहे का मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही होळीला नैवेद्य दाखवायला गेलो ना, तर तिथं खूप हीट होती. तर यांना म्हणजे तुम्हाला सांगू ना, यांनी आमचे व्हिडिओ पण काढले नाही आणि पर्सनली मला तर काही सुधरतच नव्हतं, कारण की आम्ही गेलो ना त्यावेळेस त्यांनी चालूच होळी लावलेली होती आणि एवढी हीट होती ना, तर ते डायरेक्ट चेहऱ्यावरच येत होतं सगळी. तर म्हणून मग त्याचा व्हिडिओ काही मी घेतलेला नाही. पण अशा पद्धतीने आम्ही देवाला नैवेद्य दिला आणि त्याच्यानंतर होळीसाठी नैवेद्य काढून ठेवलेला होता. नारळ, अगरबत्ती, दिवा, हळदी कुंकू घेतलेलं होतं आणि ही छोटंसं असं डिश होती, त्याच्यामध्ये सगळंच जे बनवलेलं होतं ते सगळं ठेवलेलं होतं. आणि अशा पद्धतीने मी सिम्पल रेडी झालेले होते, कारण की मला साडी वेअर करायला जास्त आवडत नाही. आणि बस असंच आजचा ब्लॉग होता. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.